अगदी लहान मुलापासून माता भगिनी असतील, वृद्ध असतील, तरुण असतील, शेतकरी असतील, सगळ्या वर्गातली लोक अगदी घराघरातून बाहेर पडलेले आहेत आणि हा उत्साहच आपल्याला या ठिकाणी सांगून जातोय की डॉक्टर अमोल कोल्हे हे विक्रमी मताने या ठिकाणी विजयी होणार आहे. मी विरोधकांच्याच भाषेत सांगतो, बोरीसारख्या ठिकाणी जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी सांगितलं होतं की या विभागाचे खासदार नशीबवान आहेत की त्यांना तुल्यबळ उमेदवार मिळाला नाही आणि ज्या दिवशी त्यांना तुल्यबळ उमेदवार मिळेल त्या दिवशी या खासदाराचा सगळ्यात जास्त मतांनी पराभव होईल. हे शरद सोनवणे यांचं वाक्य आज या ठिकाणी मला खऱ्या अर्थानं खरं होताना दिसतंय आणि हे त्यांच्याच आमदारांनी सांगितलं होतं. बांधवांनो, हा प्रचंड उत्साह याच्यामुळे आहे. गेल्या 5 वर्षापासून आमच्यासारखी माणसं त्या ठिकाणी चळवळीमध्ये काम करतात. शेतकऱ्यांना 5 वर्ष पिळवायचं काम, शेतकऱ्यांना नाडायचं काम आणि शेतकऱ्यांना देशोधडीला लावायचं काम या खोटारड्या सरकारने या ठिकाणी केलेलं आहे. देशाचे पंतप्रधान त्या ठिकाणी खोटं बोलतात आणि इथला खासदार सुद्धा खोटं बोलायचं काम करतोय. जनता आता दूध खुली राहिलेली नाही. लोकांमध्ये प्रचंड रोष या ठिकाणी दिसून येतोय आणि याचं हे प्रतिबिंब आहे. आणि म्हणून मी सांगतो, मी अधिक काही बोलणार नाही, कारण पुढच्या गावामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने लोक त्या ठिकाणी थांबून आहेत. आपण आपला उत्साह हा 29 तारखेपर्यंत असाच टिकून ठेवा आणि विक्रमी मतांनी या निवडणुकीमध्ये डॉक्टर अमोल कोल्हे यांना विजयी करा, एवढंच आवाहन या ठिकाणी करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय शिवाजी. अमोल कोल्हे साहेबांचा.